बाबा, तुमची तब्येत ठीक नाही ना हो बाबा? हात पाय चेपून देऊ का बाबा? डोके दाबून देऊ का बाबा? खायला काय करून देऊ का बाबा? डॉक्टरांना बोलावून आणू का बाबा? अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त आणि फक्त बाबा. बाप रडतच उठून बसला, मुलीला कवटाळला. मुलीने विचारलं, का रडता हो बाबा, का रडता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना ग बेटी, तेव्हा मी दोन वर्षाचा होतो. तेव्हापासून मला माझ्या माईचं सुख भेटलं नाही ग बेटी. पण तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडावर हात फिरवतेस, मला असं वाटतं की पांडुरंगा, ही माझी लेक नाहीये, ही माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या, जेव्हा मात्र मुलगी सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पासष्ट सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा आहे बापाच्या जीवनामध्ये आहे. म्हणून कुणाची लेक असू द्या, कुणाची ताई असू द्या, कुणाची बहीण असू द्या, जेव्हा ती सासरला नांदायला जात असते ना, आपल्या बापाला परतू परतू पाहते, एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून कन्या सासुऱ्यासी जाये.